जानकीबाई आपटे मूकबधीर विद्यालयात दिव्यांगांसाठी राज्यस्तरीय डॉक्टर कलाताई जोशी स्मृती करंडक 2024 वाचा कौशल्य आणि चित्रवाचन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत येथील अपंग संजीवनी सोसायटीच्या मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थिनी दीपाली दामोदर तिवारी हिने 9 ते 12 वर्षे वयोगटात तृतीय क्रमांक मिळवला. यावेळी जिल्हा समाज कल्याण अधिकारी राधाकिसन देवडे, समाज कल्याण कार्यालयातील सहाय्यक सल्लागार दिव्यांग विभाग दिनकर ताठे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन दीपाली हिला सन्मानित करण्यात आले. तिने मिळवलेल्या यशाबद्दल तिचे संस्थेचे चेअरमन मधुकर भावले, संचालिका विद्या भावले, मुख्याध्यापक DK Jagdhane आदींनी अभिनंदन केले आहे.
रामगड तिवारी. चला पाणी पक्षी बघायला, चला पाणी पक्षी बघायला, लाल लाल चुईवाला ओपला बघायला, लाल लाल चुईवाला ओपला बघायला, चिवीची पुटी चिमी बघायला, वाय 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 बटा बघायला, उ उ काला कोची बघायला, उ उ सोपा बाबा बघायला, तुई तुई नाटो बघायला, तुई तुई नाटो बघायला, चला पाणी पक्षी बघायला, लाल लाल चुईवाला कोपला बघायला येतो.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.